नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. पण एक मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री का घटणार? आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री किती घटणार आणि घटणाऱ्या सोयाबीन विक्रीचा परिणाम आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. पण एक मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक मे नंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के घटणार सोयाबीनची विक्री. आणि एक मे नंतर जर सोयाबीनची विक्री घटली तर याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, चला समजून तर घेऊया. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची विक्री सव्वा लाख क्विंटलच्या आसपास होत आहे.
पण एक मे नंतरचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर एक मे नंतर सोयाबीनची विक्री घटणार. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी झाला आहे आणि यामुळे आपल्याला एक मे नंतर सोयाबीनची विक्री जर एक लाख क्विंटलच्याही खाली आली तरी देखील अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की एक मे नंतर विक्री घटली तर याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार. तर एक मे नंतर सोयाबीनची विक्री घटली तर आपोआप सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन सोयाबीनची भाव पातळी सुरुवातीला चार हजार सातशे त्यानंतर चार हजार आठशे पर्यंत जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री करण्याचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे. बघा, चार हजार सहाशेचा भाव मिळाला इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन चार हजार आठशेच्या भावावर विक्री करा, ज्यामुळे आपला होईल फायदा. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची परिस्थिती अलीकडच्या कालावधीत दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.